Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
भारतीय स्केटिंग संघाची कर्णधार, महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती अवॉर्ड विजेती व वर्ल्ड चॅम्पियन स्केटिंग खेळाडू ऋतिका सरोदे तसेच वर्ल्ड चॅम्पियनशिप स्केटिंग कांस्य पदक विजेती वैदही सरोदे यांचा श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी तसेच जिजामाता महाविद्यालयाच्या वतीने सन्मान करण्यात आला. पुणे येथील ऋतिका सरोदे हिने दहा वर्ष सलग राष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत सुवर्ण पदक प्राप्त केले, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने तिला शिवछत्रपती अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. ऋतिका सध्या भारतीय स्केटिंग संघाची कर्णधार असून इटली येथे झालेल्या रोलर डबरी स्केटिंग स्पर्धेत ऋतिका आणि वैदेही कांस्य पदक मिळवून भारताला या स्पर्धेत प्रथमच पदक मिळवून दिले. ऋतिका आणि वैदेही यांनी सोमवार दिनांक सहा रोजी जेजुरी गडावर येऊन खंडोबा देवाचं दर्शन घेतलं, तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळालेले पदक देवाला अर्पण केलं. जेजुरी गडावर श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीने दोघींचा सत्कार मराठी नाट्य क्षेत्रातील अभिनेत्री प्रज्ञा जावळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी देवसंस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, डॉक्टर अर्पिता एटके, बाल कलावंत दर्श खेडेकर उपस्थित होते. देवदर्शनानंतर जेजुरी येथील जिजामाता महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे सचिव प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या हस्ते ऋतिका व वैदेहीचा सन्मान करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विविध खेळाबाबत माहिती व प्रोत्साहन मिळावं या हेतूने जिजामाता महाविद्यालयात या दोघींचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना ऋतिका सरोदे हिने खेळाने अभ्यासाचे नुकसान होत नाही, शिक्षणाबरोबरच खेळात प्रावीण्य मिळवता येतं, देशासाठी खेळायला मिळतं, हा सर्वात भाग्याचा क्षण आहे असं सांगितलं. ऋतिका आणि वैदेही या दोघींना भारत देशाकडून ऑलिम्पिकमध्ये खेळण्याची संधी मिळावी अशा शुभेच्छा प्राचार्य नंदकुमार सागर यांनी दिल्या. यावेळी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, अभिनेत्री प्रज्ञा जावळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, सतीश पिसाळ, प्रल्हाद गिरमे, सोमनाथ उबाळे, सागर चव्हाण आदींनी केले.
की अभ्यास करा आणि त्याच्यासोबत खेळा. पण खेळ जेव्हा तुम्ही करताल त्याच्यासोबत आई बाबा बोलतात आपल्याला की तुम्ही खूप खेळताय, तुम्ही खूप खेळताय, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. असं नाही आहे, तुम्ही जर केलं तर दोन्हीही होऊ शकतं. मी एक इंजिनियर आहे आज, मी कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं आहे आणि मी त्याच्यानंतर एम बी ए पण केलेलं आहे. माझं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन दोन्ही झालेलं आहे. आणि विथ हा गेम मी खेळ करून वीस वर्ष झाले, अभ्यास पण केला. आणि मला असं कोणी सांगितलं की तू खेळ करते किंवा तुम्ही कुठला खेळ करताय तर त्याच्यामुळे अभ्यासाकडे नुकसान होईल, असं काही होत नाही. उलट दोन्हीही एकत्र केलं तर दोन्हीला एकमेकांची मदत होते. तुम्ही अभ्यासामुळे एवढे जास्त तुम्हाला सवय लागलेली असते कॉन्सन्ट्रेट करण्याची की तुमचं खेळात जास्त लक्ष लागतं आणि खेळ तुम्ही असा कर तुम्ही करत असतात त्याच्यामुळे तुम्हाला कधीच कंटाळा येत नाही अभ्यास करण्याचा. त्यामुळे ते दोन्हीही एकसाथ हातोहात जातात. त्यामुळे असं कोणाचंही ऐकू नका, तुम्हाला वाटतं तेच करा कायम. तुम्हाला जे बनायचं तेच बना, खेळ पण करा आणि अभ्यास पण करा.
सगळ्यात वाईट आहे, पण भारत जगावर राज्य करतोय ना आता, ते फक्त मुलींच्या जीवावर. त्याचं कारण आहे स्टेजवर दिसणाऱ्या सिने तारिका आणि स्टार असणाऱ्या खेळाडू आपल्याला दिसतात म्हणून. उत्तम पद्धतीचं काम भारत देश करतोय, त्याचं कारण आहे महिलांना दिलेली सुवर्ण संधी आणि महिलांचा असणारा सन्मान हा अतिशय गरजेचा आहे. पुरुष आणि स्त्री शाळेपुरतं एक समानता आहे हे शिकवण्यापुरतं राहिलं नाही. आपलं काम आहे, आपण बरोबरीने जायचंय. एव्हाना एक पाऊल पुढे जाऊन महिला पुढे.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.